आपण पाहताय महाधुरळा.
गेले काही दिवस ज्यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा सुरू होती त्या रवींद्र धंगेकर यांनी अखेर काँग्रेसला रामराम केलेला आहे. यामुळे काँग्रेसला मोठे खिंडार पुण्यामध्ये पडलेले आहे. शिवसेना, नंतर मनसे, नंतर काँग्रेस असा प्रवेश करत आता पुन्हा शिवसेना शिंदे गटात रवींद्र धंगेकर हे सहभागी होणार आहेत. कसबा पेठ विधानसभा मतदारसंघातून पोटनिवडणुकीत ते निवडून आल्यामुळं राज्यभर चर्चेत आले. आमदार मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर झालेल्या या निवडणुकीत धंगेकर निवडून आले आणि राज्यभर त्यांच्या नावाची चर्चा होत असताना एक साधा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काँग्रेसने संधी दिली आणि ते आमदार झाले. अठ्ठावीस वर्षाची भाजपची या मतदारसंघातील पकड ढिली करणारा कार्यकर्ता अशी त्यांची ओळख झाली. नंतर पुणे लोकसभा मतदारसंघातूनही काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली. मुरलीधर मोहोळ यांनी त्यांचा पराभव केला. तत्पूर्वी ते शिवसेनेत होते एकोणीसशे नव्वद ते दोन हजार सहा, त्यानंतर दोन हजार सहा ते सतरा मनसे आणि दोन हजार सतरा ते पंचवीस काँग्रेस हा त्यांचा एकूण राजकीय प्रवास आहे. आता काँग्रेसलाही रामराम करत संध्याकाळी ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यामुळं आता पुण्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. मुळातच पुण्यात काँग्रेसची अवस्था बिकट आहे, भाजपचा तिथे जोर आहे. अशावेळी एक चांगला नेता काँग्रेसमधून गेल्यामुळे काँग्रेसला मोठं खिंडार पुण्यात पडलेलं आहे. अजूनही काही नेते काँग्रेसमधून बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटात येत्या काही दिवसात आणखी भूकंप होणार का याची उत्सुकता वाढलेली आहे.